थोडं जोरात.
शिवानी होती. भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडीचा बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानी जायची. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावर उठून शिवानीकडे आला. ए मुली, चल पैसे काढ. कसले पैसे? मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस, त्याचे पैसे. अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजे म्हणून काय? पैसे दिलेच पाहिजे म्हणून काय? हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्याची गर्दी जमली. काय माणूस आहे हा, नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खुळाच दिसतोय. शिवानीला काहीतरी सुचलं. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते, असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबांकडे निघाली. आई, भाजी विकून झालेल्या चिल्लर पैशाची थैली दे ग मला. का ग, काय झालं? कशाला पाहिजे? अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. चिल्लर पैशाची पिशवी घेऊन दोघी निघाल्या हलवाईपाशी. गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवाईपाशी निघाल्या. एक, दोन, तीन, खुळखुळ आवाज आला. गर्दीतील लोक शांत होऊन ऐकत होते. मिळाले पैसे. कसले पैसे? कुठे मिळाले? अहो, मी तुमच्याकडून काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशाचा आवाज बरोबर की नाही? बरोबर. गर्दीतील लोक शांत होऊन ऐकत होते. शांत होऊन ऐकत होते.
वा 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 वा.